एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे देशभरात कुख्यात झालेल्या बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी घटना काही केल्या कमी होताना दिसत नाहीये. कारण बीडमध्ये पुन्हा एकदा एका व्यक्तीचे अपहरण करून त्याला बेदम मारहाण झाल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे पुन्हा एकदा संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या कटू आठवणी जाग्या झाल्या आहेत. परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपासमोरून शुक्रवारी सायंकाळी चार वाजताच्या दरम्यान शिवराज हनुमान दिवटे या तरुणाचे अपहरण करण्यात आले. यानंतर त्याला टोकवाडी गावातील रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेण्यात आलं. या ठिकाणी समाधान मुंडे आणि इतर आरोपींनी शिवराज दिवटेला लाठ्याकाठ्यानं बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीत शिवराज दिवटे हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला परळी येथून अंबाजोगाईच्या स्वराजी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे या प्रकरणाची सध्या चांगलीच चर्चा रंगली आहे. या प्रकरणात आता बीड पोलीस काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलंय. मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने हे प्रकरण तपासण्याची शक्यता आहे.
ए, इकडे बघ, इथं बघ, इथं बघ, इथं ठेव, इथं इथे इथे, ए इथे, इथं घे, इथे चल, इथे हा? चल.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.